ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांवर विखारी टीका केली आहे. girish mahajan हे पक्ष फोडण्यासाठी नेमलेले दलाल आहेत असा निशाणा राऊतांनी साधलाय. तर ठाकरेंच्या काळामध्ये चौकशी लागल्यावर महाजन पक्ष सोडणार होते, त्यामुळे सत्तांतर झाल्यावर भाजप सोडणारे पहिले महाजन असतील असं राऊतांनी म्हटलंय. तर संजय राऊतांनी एवढी दलाली आजवर कोणी केली नसेल. संजय राऊतांच्या दलालीमुळे शिवसेनेचं नुकसान झाल्याचं जोरदार प्रत्युत्तर राज्याचे जलसंपदा मंत्री girish mahajan यांनी दिलंय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त देशमुख होण्याच्या मार्गावर आहे. त्या माणसाच्या बडबडीमुळे, त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत. मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील, पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे.
हातात पोलीस आहेत, पैसे आहेत प्रचंड, टेंडरबाजीतून, खंडणीतून, आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे. आणि त्यासाठी जे दलाल नेमलेले आहेत भाजपने, त्यातले एक दलाल म्हणजे girish mahajan.
संजय राऊत, आपण ज्या पद्धतीने वागतात, ज्या पद्धतीने बडबड केलेली आहे आणि ज्या पद्धतीने आपण उद्धवजींना, त्यांच्या शिवसेनेला त्या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या मांडीवर बसवलं, congress च्या मांडीवर बसवलं आणि त्यामध्ये जी दलाली केली तेवढी दलाली तर मला वाटतं आजपर्यंत कोणी केलेली नसेल.